पावसाळ्यापूर्वी नगरपालिकेची तयारी, शहरातील नाले सफाईचे काम सुरू. सर्व नाल्यांची चांगल्या प्रकारे स्वच्छता करण्याचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी आरोग्य विभागाला दिले आदेश. नियोजनबद्ध पद्धतीने नाले सफाई केल्यामुळे मागील वर्षी मुसळधार पावसामुळे झालेला प्रकार टाळता येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मागील वर्षी खोपोली शहरात तुफान पाऊस झाला होता. त्यामुळे शहरात अनेक सखल भागात पाणी तुंबण्याचे प्रकार घडले होते. शहरातील नाले सफाईचे काम हाती घेण्यात आले आहे. खोपोली नगरपालिकेकडून लहान मोठ्या नाल्यांची सफाई करण्यासाठी आरोग्य विभागाने सुरुवात केली असल्याची माहिती आरोग्य विभागाचे दिनेश गायकवाड यांनी माहिती दिली असून शहरातील सर्व नाल्यांची चांगल्या प्रकारे सफाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मान्सून पूर्व पावसाला सुरुवात होणार असल्याचे बोलले जात आहे. पाऊस सुरू झाल्यास नाले सफाईचे काम करता येत नाही, त्यामुळे उन्हाळ्यातच ही कामे पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्व नाले साफ करण्याचे आदेश खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी आरोग्य विभागाला दिले आहे.